नमस्कार, मी प्रतीक्षा, News Marathi 24x7 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आणि आजच्या या खास रिपोर्टमध्ये देखील आपलं स्वागत. तर आजच्या या खास रिपोर्टचा विषय आहे डोनाल्ड ट्रम्प आणि झेलेन्स्की यांच्यात झालेल्या खडाजंगीबद्दल.
Your country's in big trouble.
Can I answer?
Wait a minute. No. You've done a lot of talking.
Can I answer?
Your country is in big trouble.
I know.
You're not winning.
I know.
You're not winning this.
तर अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आणि युक्रेनचे राष्ट्राध्यक्ष व्हॉल्दिमोर झेलेन्स्की यांच्यात वादळी बैठक झाली आणि वॉशिंग्टनमध्ये व्हाईट हाऊसमध्ये झालेल्या या चर्चेचं रूपांतर चक्क वादात झालं.
Your country's in big trouble.
Can I answer?
Wait a minute. No. You've done a lot of talking.
Can I answer?
Your country is in big trouble.
I know.
You're not winning.
I know.
You're not winning this. You have a damn good chance of coming out okay because of us.
We are staying, Mr. President, we are staying in our country, staying strong from the very beginning of the war. We've been alone, and we are thankful. I said thanks in this cabinet, and not only in this cabinet.
You haven't been alone. You haven't been alone. We gave you, through this stupid president, $350 billion.
I said thank you. You voted for your president.
We gave you military equipment, and your men are brave, but they had to use our military.
You voted for your president. Yes.
If you didn't have our military equipment, if you didn't have our military equipment, this war would have been over in 2 weeks.
What about we are speaking? You invited me. You invited me to speak.
तर तुमची भूमिका तडजोड करण्याचा नाही, युक्रेन रशिया विरोधात युद्ध जिंकू शकत नाही असं ट्रम्प यांनी झेलेन्स्की यांना अगदी स्पष्ट शब्दात सांगितलं. त्याचप्रमाणे अमेरिकेचे उपराष्ट्राध्यक्ष JD Vance यांनी झेलेन्स्की यांना अनादर करणारे नेते असं म्हटलंय. रशिया आणि युक्रेन यांच्यात सुरू असलेलं युद्ध संपवण्यासाठी अमेरिका आणि रशियाच्या प्रतिनिधींमध्ये अलीकडेच चर्चा झाली होती. बैठकीदरम्यान त्यांच्यात तणावाची सुरुवात तेव्हा झाली जेव्हा झेलेन्स्की यांनी वेन्स यांना विचारलं की तुम्ही कोणत्या प्रकारच्या मुत्सद्देगिरीबद्दल बोलत आहात. तर यावर उत्तर देताना वेन्स म्हणाले की मी अशा प्रकारच्या मुत्सद्देगिरीबद्दल बोलतोय जी तुमच्या देशात होणारा विनाश थांबवू शकते.
Can I ask you?
Sure.
Yeah?
Yeah.
Okay. So he occupied it, our parts, big parts of Ukraine, part of East and Crimea. So he occupied it on 2014. So during a lot of years, so I'm not speaking about just Biden, but those time was Obama, then President Obama, then President Trump, then President Biden, now the President Trump, and God bless, now President Trump will stop him. But during 2014, nobody stopped him. He just occupied and took. He killed people. You know what the contact line?
2015.
Vance यांनी असंही विचारलं की तुम्ही भेटीदरम्यान एकदाही आभार मानले का? तर यावर झेलेन्स्की यांनी आपण अनेकदा आभार मानलं असल्याचं म्हटलं. ट्रम्प आणि झेलेन्स्की यांच्यातील चर्चेदरम्यान युक्रेनच्या अमेरिकेतील राजदूत ओक्साना मार्करोवा अत्यंत तणावात होत्या. ओव्हल ऑफिसमधून प्रसिद्ध झालेल्या व्हिडिओत युक्रेनियन राजदूत त्यांच्या कपाळावर आणि चेहऱ्यावर हात ठेवताना दिसत आहेत.
तर ओक्साना या ओव्हल ऑफिसमध्ये दोन्ही नेत्यांच्या जवळच बसलेल्या होत्या. त्यांच्या चेहऱ्यावरील चिंतेचे भाव जगभरातील माध्यमांच्या कॅमेऱ्यांनी टिपलेत. दोन्ही देशांमधील मौल्यवान खनिजांबाबत करार करण्यासाठी झेलेन्स्की अमेरिकेला भेट देऊन गेले होते, पण आता हा करार अडचणीत आलाय.
Like a new president, in 2019, I signed with him the deal. I signed with him, Macron and Merkel, we signed ceasefire. Ceasefire. All of them told me that he will never go. We signed him with gas contract. Gas contract. Yes, but after that, he broken this ceasefire. He killed our people and he didn't exchange prisoners. We signed the exchange of prisoners, but he didn't do it.
दोन्ही नेत्यांमध्ये झालेल्या वादविवादामुळे बैठकीनंतर नियोजित पत्रकार परिषद देखील रद्द करण्यात आली आणि झेलेन्स्कींना व्हाईट हाऊसमधून बाहेर पडावं लागलं. बैठकीनंतर ट्रम्प यांनी ट्रूथ सोशल या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरून एक पोस्ट शेअर करत झेलेन्स्कीवर अनेक आरोप केले. ट्रम्प म्हणाले, बैठकीत अनेक गोष्टींवर चर्चा झाली, पण राष्ट्राध्यक्ष झेलेन्स्की शांततेसाठी तयार नाहीत, कारण अमेरिका त्यात सहभागी आहे. मला कोणताही फायदा नकोय, मला फक्त शांतता हवी आहे.
Don't tell us what we're going to feel. We're trying to solve a problem. Don't tell us what we're going to feel, because you're in no position to dictate that.
I'm not telling you, I'm answering on this question.
That's exactly what you're doing.
Remember this.
I'm not dictating.
You're in no position to dictate what we're going to feel. We're going to feel very good.
You will feel influence.
We're going to feel very good and very strong.
I'm telling you, you will feel influence.
You're right now not in a very good position. You've allowed yourself to be in a very bad position, and he happens to be right about it.
From the very beginning of the war, from the very beginning of the war, Mr.
You're not in a good position.
Brown, I was in the.
You don't have the cards right now. With us, you start having cards.
I'm not playing cards.
But right now, you don't.
I'm very serious, Mr.
Yeah, you're playing cards.
President. I'm very serious.
You're playing cards. You're gambling with the lives of millions of people.
I'm the president in war. You think what you're speaking about?
You're gambling with World War III. You're gambling with World War III.
What you're speaking about?
Trump म्हणाले की त्यांनी अमेरिकेचा अपमान केला, जर त्यांना शांतता हवी असेल तर ते इथे परत येऊ शकतात. या घटनेनंतर झेलेन्स्की यांनी सोशल मीडियावरून एक पोस्ट करत युक्रेनला शांतता हवी असल्याचं म्हटलंय. त्यांनी असं लिहिलंय की अमेरिकेचे आभार, तुमच्या पाठिंब्याबाबत धन्यवाद, या भेटीबद्दल धन्यवाद. अमेरिका अध्यक्ष, काँग्रेस आणि अमेरिकेने जनतेचे आभार मानलेत. युक्रेनला फक्त आणि फक्त शांतताच हवी आहे आणि आम्ही त्यासाठी काम करतोय. त्यांनी अमेरिकन टीव्ही चॅनल फॉक्स न्यूजला मुलाखत दिली आहे. मुलाखतीदरम्यान त्यांनी सांगितलं की ओव्हल ऑफिसमध्ये जगभरातील माध्यमांसमोर जे घडलं ते योग्य नव्हतं. ट्रम्प यांच्याशी असलेले त्यांचे संबंध वाचवता येतील असा त्यांना पूर्ण विश्वास आहे, अशी आशा देखील झेलेन्स्की यांनी यावेळी व्यक्त केली आहे. युक्रेन युद्ध जिंकू शकणार नाही, ट्रम्प यांचा दावा. दरम्यान ट्रम्प असं देखील म्हणाले की युक्रेन सध्या मोठ्या संकटात आहे. तुम्ही हे युद्ध जिंकू शकत नाही, पण जर तुम्ही आमच्यासोबत असाल तर आम्हाला त्यातून बाहेर पडण्याची संधी मिळेल.
Trump पुढे असेही म्हणाले की आम्ही तुम्हाला 350 अब्ज डॉलर्स दिलेत, लष्करी उपकरणं दिली आहेत. जर आम्ही लष्करी मदत दिली नसती तर हे युद्ध 2 आठवड्यात संपलं असतं, पण तुम्ही अशा प्रकारे कोणताही करार करू शकत नाही असं ते यावेळी म्हणाले.
I said thanks in this cabinet and not only in this cabinet.
You haven't been alone. You haven't been alone. We gave you, through this stupid president, $350 billion.
I said thank you. You voted for your president.
We gave you military equipment, and your men are brave, but they had to use our military.
You voted for your president. Yes.
If you didn't have our military equipment, if you didn't have our military equipment, this war would have been over in 2 weeks.
What about we are speaking? You invited me. You invited me to speak
यावर उत्तर देताना झेलेन्स्की म्हणाले, आम्हाला खात्रीशीर युद्धविराम हवाय. झेलेन्स्की यांनी ट्रम्प यांना असंही म्हटलंय की युद्धविरामाबाबत निर्णय घेण्यापूर्वी त्यांनी युक्रेनच्या लोकांना विचारलं पाहिजे की त्यांना नेमकं काय हवंय. तर युक्रेन प्रतिनिधी ओव्हल ऑफिसमधून एका वेगळ्या खोलीत गेले होते. तिथे त्यांनी राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार माईक वॉल्टज आणि परराष्ट्र मंत्री मार्को रुबिओ यांनी त्यांना व्हाईट हाऊस सोडण्यास सांगितलं होतं. तर यानंतर युक्रेनचे राष्ट्राध्यक्ष झेलेन्स्की व्हाईट हाऊसमध्ये बाहेर पडताना दिसले. अलीकडेच रशिया आणि युक्रेन यांच्यातील युद्ध संपवण्यासाठी अमेरिकन आणि रशियन प्रतिनिधींमध्ये ही चर्चा झाली होती. या चर्चेत युक्रेनला सामील करण्यात आलं नव्हतं. त्यानंतर झेलेन्स्की यांनी ट्रम्प यांच्यावर प्रश्न उपस्थित करत दावा केला होता की ट्रम्प चुकीच्या माहितीच्या प्रभावाखाली आहेत. दरम्यान गेल्या काही दिवसांत ट्रम्प यांनी झेलेन्स्की यांच्यावर वारंवार टीका केली असून त्यांना हुकुमशाह असं देखील त्यांनी म्हटलंय.
a lot of times, even today, even today.
This entire meeting? No, in this entire meeting, have you said thank you? You went to Pennsylvania and campaigned for the opposition in October.
Oh, I don't get what you are speaking about.
Offer some words of appreciation for the United States of America and the president who's trying to save your country.
Please, you think that if you will speak very loudly about the war, you can.
He's not speaking loudly. He's not speaking loudly. Your country's in big trouble.
Can I answer?
Wait a minute. No, no. You've done a lot of talking.
Can I answer?
Your country is in big trouble.
I know, I know.
You're not winning. You're not winning this. You have a damn good chance of coming out okay because of us.
We are staying, Mr. President, we are staying in our country, staying strong from the very beginning of the war. We've been alone, and we are thankful. I said thanks in this cabinet, and not only in this cabinet.
You haven't been alone. You haven't been alone. We gave you, through this stupid president, $350 billion.
I said thank you. You voted for your president.
We gave you military equipment, and your men are brave, but they had to use our military.
You voted for your president. We didn't. Yes.
If you didn't have our military equipment, if you didn't have our military equipment, this war would have been over in 2 weeks, okay?
What about we are speaking? You invited me. You invited me to speak. In 3 days, I heard it from Putin. In 3 days. This is something new.
Maybe less.
In 2 weeks. Of course, yes.
It's going to be a very hard thing to do business like this, I tell you.
Again, just say thank you, accept that there
I said a lot of times thank you to American people.
are disagreements, and let's go litigate those disagreements rather than trying to fight it out in the American media when you're wrong. We know that you're wrong.
But you see, I think it's good for the American people to see what's going on over here.
I understand, sir.
And you?
I understand.
I think it's very important. That's why I kept this going so long.
शुक्रवारी झालेल्या बैठकीत राष्ट्राध्यक्ष ट्रम्प आणि राष्ट्राध्यक्ष झेलेन्स्की यांच्यात युक्रेनमधील दुर्मिळ खनिजांबाबत एक करार होण्याची शक्यता होती. मात्र ट्रम्प आणि जेडी व्हॅन्स यांच्यासोबत झालेल्या जोरदार वादविवादानंतर झेलेन्स्की या करारावर कधीही स्वाक्षरी करतील का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर आजच्या या खास रिपोर्टमध्ये आपण इथेच थांबत आहोत. मात्र पुन्हा भेटूया अशाच नवनवीन विषयांना घेऊन. तोपर्यंत पाहत रहा News Marathi 24x7. नवा भारत, नवा विचार.